अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शालेय शिक्षण मंत्री दीपक भाई आहेत. भाई, काय सांगाल, मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी संपूर्ण मतदारसंघात इथे आले.
नारायण राणे साहेबांवरचं प्रेम याच्यामधून व्यक्त होतं आणि त्याच्याचबरोबर जास्तीत जास्त मताने आदरणीय राणेसाहेब विजयी होणार आहे याचीसुद्धा ही निशाणी आहे आणि विजयी झाल्या तर निश्चितपणे पुन्हा एकदा मंत्री म्हणून ते शपथ घेतील याचीसुद्धा मला खात्री आहे.
नक्कीच भाई, विरोधक म्हणत होते की भैया सामंत असणार आहेत, तुमच्या शेजारी भैया सामंत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
भैया सामंत हे पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत आणि महायुतीच्या सर्वच नेत्यांनी त्यांच्या राजकीयदृष्ट्या त्यांचा मान ठेवण्याचा निर्धार केलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.